इतकं चांगल्या पद्धतीचं काम होत असताना आपण जर आयोगावरती बोललो, आयोगावरती टीका केली किंवा आपण राजीनामा घेऊन गेलो, असं काहीतरी केलं तर आपली बातमी होणार आहे. या अनुषंगाने हे सगळं चालू आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आपण काम करत राहिलं पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण एकत्रित आलं पाहिजे. शेवटी आपल्या सगळ्यांचं सहकार्य हे फार महत्त्वाचं आहे, यासाठी की सर्व घटकातल्या महिलांना न्याय देण्याची भूमिका ही आपली असली पाहिजे.
महाविकास आघाडीच्या महिला नेत्या ज्या आहेत त्यांनी तुम्हाला रश्मिका मंदाना म्हणून सांगितलेलं आहे की त्या स्वतःला रश्मिका मंदाना समजतात का, की जेणेकरून प्रसिद्धीसाठी त्या काही बोलतात म्हणून, अशा संदर्भातली टीका केलेली आहे.
मी आता सकाळपासून 10:30 वाजल्यापासून बैठकीला आहे. हे मी तुमच्याकडूनच ऐकते काय बोलले ते, पण कोण काय बोलतंय मला असं वाटतं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला त्याला बोलण्याचा अधिकार आहे, कोणी काही बोलू शकतं. पण ज्यांनी बोलले ते मी घेतलंच नसेल तर त्यांचं त्यांना परत.
पण तुमच्या अध्यक्षपदावरती नजर आहे का असं वाटते का?
sushmaandhare हा
कारण की सातत्यानं तुमच्या पदावरती खरं तर टीका केली जाते, तुमच्या पदावरती नजर आहे असं वाटते का तुमच्या?
विरोधकांचं तुमच्या अध्यक्षपदावरती नजर आहे का?
आपण प्रश्न विचारताय का उत्तर देताय, मला बरं वाटलं ऐकून.
नाही, पण तुमचं मत काय त्या संदर्भात?
तुमचं
हे जे तुमचा प्रश्न आहे तेच आमचं मत आहे.
जाणीवपूर्वक राजकारण केलं जातं या सगळ्या.
परंतु काही महिला विरोधक महिला आज बैठक
पण कोण आहेत? महायुतीच्याच आहे की विरोधी पक्षातले आहेत?
ताई, ताई
ताई, महायुतीचे आहेत. थांबा ना
हे थांब ना, एकेकाने विचारा.
कायद्याचं ज्ञान या संदर्भात देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करत तुमच्यावर टीका केलेली आहे आणि म्हणून राजीनाम्याची मागणी देखील केली जाते.
ताई, एकाने विचारा.
दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळी येतात, सूर्य मावळलं की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामा.
ताई, वैष्णवी प्रकरणामध्ये एक मुद्दा उपस्थित होतोय की 71 किलो वजन हा पंखा जे आहे ते घेऊ शकतं का?
पण त्या महिला कोण आहेत विरोधक?
कारण पंख्याला ज्या पद्धतीनं त्यांची आत्महत्या झालेली बघायला मिळाली त्यावरून प्रश्न उपस्थित केला जातो की त्यांचं वजन 71 किलो होतं, पंखा एवढं वजन झेलू शकतो का, घेऊ शकतो का? असा
मला असं वाटतं की टीका टिप्पणी ही होत असते, ते करत असतील, तो विषय बाजूला ठेवून आपण सगळेजण वैष्णवीला न्याय देण्यासाठी एकत्रित काम करूयात. शेवटी वैष्णवीच्या माहेरच्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे, पुन्हा वैष्णवी घडू नये यासाठी देखील आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रयत्न केला पाहिजे. या प्रकरणामध्ये पोलीस तपास करतात आणि दररोजचा तपास हा आपल्या समोर येतोय, म्हणून मला असं वाटतंय की आपण पोलिसांना देखील सहकार्य करूयात. शेवटी तपास पूर्ण होत असताना चार्जशीटमध्ये जे काही समोर येईल ते आपल्याला समजेलच की याच्यामध्ये कशा घटना घडलेत, काय घडलेत, कोणी कुणाला सहकार्य केलंय, कोण आरोपी आहेत आणि कशा पद्धतीने हे सगळं घडलेलं आहे हे आपल्या समोर येईपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला पोलिसांना सहकार्य करणं फार
पण ताई, पंखा आणि साडी जी आहे ती फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवणं अपेक्षित आहे, ते पाठवण्यासंदर्भात काही पाठपुरावा आयोगाकडून केला जाईल का?
याच्यामध्ये मी परत एकदा सांगते, सुरुवातीपासून आयोग हे वैष्णवीला न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे.
याच्यामध्ये CWC असेल, त्याचबरोबर या सगळ्यांचा पाठपुरावा करत असताना लवकर चार्जशीट दाखल करावी याच्यासाठी आयोग पाठपुरावा करत आहे. पण ह्या सगळ्या घटनांमध्ये पोलिसांचा तपास होणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं आपण त्यांना सहकार्य करावं. जी काही मदत याच्यामध्ये लागेल, जी काही भूमिका निभवावी लागेल ती आयोग ठामपणे निभवेल.
आज एक महत्वाची बैठक पार पडली, पण आता नाराजीचा सूर सुरू झालेला आहे. तुमच्या स्वतःच्या पक्षातले आबा पांडे, ज्या माजी सदस्य राहिलेल्या आहेत महिला आयोगाच्या, विदर्भ मराठवाड्यातल्या अनेक माजी सदस्यांना बोलवलं नाही असा नाराजीचा सूर समोर आलेला आहे. कसं बघतात याकडे, बोलवलं का नाही?
आजची बैठक ही आदरणीय उपसभापती नीलमताई यांनी आमंत्रित केली आणि केवळ एका भागापुरती नाही तर त्या भागात सुद्धा जाऊन बैठका घेता येतील. त्याच्यामुळे मला असं वाटतं नीलमताईंनी सगळ्यांनाच आमंत्रित करण्याचा प्रयत्न केला होता, पण काही राहिले असतील तर त्यांना पुढच्याही बैठका त्या त्या भागामध्ये आहे तिथं आमंत्रित केलं जाईल.
ताई, ज्या